News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
L C B ने केला संगमनेरच्या काळ्या साम्राज्यावर फायनल हल्ला. अकरा लाखांचा मुद्देमाल जप्त. एलसीबीच्या मध्यरात्री सर्जिकल स्ट्राईक. अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने संगमनेर परिसरातील नांदूर शिंगोटे रोडलगत सुरू असलेल्या एका गुप्त जुगार अड्ड्यावर कारवाई करत चौदा जणांना रंगेहात पकडले. या कारवाईत एकूण अकरा लाख चोवीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यात तेरा मोबाईल, नऊ मोटरसायकली आणि रोख रक्कम यांचा समावेश आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखालील स्थानिक गुन्हे शाखेच्या तपास पथकाने ही कारवाई केली. पथकातील अंमलदारांनी पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे नांदूर शिंगोटे रोडजवळ सुरू असलेल्या अर्धवट बांधकामातील घरात जुगार सुरू असल्याची खात्री केली. तात्काळ छापा टाकत हारजीतीचा पत्त्यांचा डाव सुरू असताना सर्व आरोपींना अटक करण्यात आली. आरोपींची नावे खालीलप्रमाणे: अजीज अबू शेख, आकाश गडाख, योगेश रहाटळ, भास्कर पगार, महेंद्र पाटणी, कैलास मळे, नंदू पिंगळे, इरफान शेख, आशिफ शेख, रवींद्र जेजूरकर, एकनाथ जोरवेकर, विलास जगताप, दशरथ कांदळकर, विजय ढवळे. सदर प्रकरणी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.